इंदापूर विधानसभेतील दुर्दैवी घटना, हर्षवर्धन पाटील समर्थकांकडून भरणे समर्थकांवर हल्ला. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Indapur तालुका गेल्या 10 वर्षापासून आमदार दत्तात्रय विठोबा भरणे यांच्या नेतृत्वाखाली विकासाच्या दिशेने झेपावत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या कामांमुळे तालुक्याच्या नागरिकांनी 2024 विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा दत्तात्रय भरणे यांनाच आमदार म्हणून निवडून देण्याचा निर्धार केला आहे. परंतु त्यांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे विरोधकांच्या पोटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हर्षवर्धन पाटील यांच्या काही समर्थकांनी कायद्याचा भंग करत व घाबरून लोकशाही प्रक्रियेला बाधा आणण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. लाखेवाडी तंटामुक्ती अध्यक्षांनी अशा प्रकारच्या घटनांविरोधात आवाज उठवला असता हर्षवर्धन पाटील समर्थक बंटी जाधव, प्रभाकर खाडे, प्रदीप खाडे, तानाजी नाईक यांच्यासह 15 ते 20 कार्यकर्त्यांनी तंटामुक्त गाव अध्यक्ष बबन खाडे यांच्यावर जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यामुळे परिसरामध्ये भीतीदायक वातावरण निर्माण झाले आहे. इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये यांच्या विरोधात आचारसंहिता भंग तसेच दडपशाही आणि हाणामार यांच्या विरोधात तक्रार नोंद केलेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाच्या एका तंटामुक्तीच्या अध्यक्षावरती आज हर्षवर्धन पाटील समर्थकाकडनं हल्ला झालेला आहे. त्या संदर्भात आपली काय म्हणजे भूमिका असणार आहे?
नाही, मुळामध्ये विधानसभेमध्ये ही जी निवडणूक आहे ही खूप चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. लोकशाहीमध्ये अशा पद्धतीनं कोणावर हल्ला करून आपण निवडणुका जिंकू शकत नाही. पाटलांच्या कार्यकर्त्यांनी सर्वात अगोदर लक्षामध्ये घेतलं पाहिजे. जो कार्यकर्ता मतदारांसाठी अहोरात्र झटतो त्या कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आपल्या नेत्याच्या बरोबर जो काही काम करतो आणि तो कार्यकर्ता मतदाना दिवशी ज्यावेळेस लोकांना आपल्या मतापर्यंत पोहोचवत असतो, अशा कार्यकर्त्याला एक राजकारणाचा कुठंतरी स्तर ढासळते अशा पद्धतीचं काम इंदापूर तालुक्यात हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्याकडून होतंय आणि ही घटना अत्यंत निंदनीय आहे. ही घटना लोकशाहीला काळिंबा फासणारी आहे आणि म्हणून या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि कितीही दहशत निर्माण करण्याचा या तालुक्यामध्ये प्रयत्न केला, कितीही जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी देखील उद्या 23 तारखेला हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच गुलाल असेल आणि भरणे मामाचाच विजय असेल, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
निमगाव केतकीमध्ये अजित पवार गटाच्या कार्यकर्त्याकडनं पैसे वाटप केल्याचा आरोप केला जातोय, त्या संदर्भात काय सांगता?
आरोप काही होतील, आता यांची पायाखालची वाळू सरकल्यामुळं हे भरणे मामा असतील, राष्ट्रवादी असेल, यांच्यावर वेगवेगळे जुने कुठले तरी व्हिडिओ काढणार, जत्रत बसलेले कुस्त्याच्या फडामध्ये पैसे वाटतात ते व्हिडिओ काढणार आणि निवडणुकीला पैसे वाटतायत, अशा पद्धतीचं वातावरण तयार करून त्यांना काहीही मिळणार नाही. आता इथं 3:45 वाजलेत आणि इंदापूर तालुक्यामध्ये आत्ता जेवढं मतदान झाले त्यामध्येच भरणे मामांचा विजय झालेला आहे.
ज्या कार्यकर्त्यावरती हल्ला झालेला आहे त्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे आपला पक्ष ठामपणाने उभा राहणार आहे का?
100% राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोणत्याही कार्यकर्त्यावर हल्ला झाला किंवा कोणावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तरी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, त्याच्या पाठीमागे संपूर्ण पार्टी आम्ही उभी करू.
आज आपण तरंगवाडी या ठिकाणी पोहोचलेलो आणि तरंगवाडी या गावामध्ये तंटामुक्तीचे अध्यक्ष या ठिकाणी गावडे साहेब आपल्या समोर आहेत.
शिवराज गावडे.
या आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या एका तंटामुक्तीच्या अध्यक्षावरती हल्ला झालेला आहे. तुम्ही एक तंटामुक्तीचे अध्यक्ष म्हणून काय सांगाल?
जी लाखेवाडी गावामध्ये तंटामुक्त अध्यक्षावर जे हल्ला झाला त्याचा आम्ही तरंगवाडी ग्रामस्थाच्या वतीने जाहीर निषेध करतो. मी बी तरंगवाडी गावचा
तुम्ही पोलीस तंटामुक्तीचे अध्यक्ष म्हणून तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आमचा त्यांना समर्थन असेल. तंटामुक्त जो जो लाखेवाडीच्या तंटामुक्त अध्यक्षावर जे हल्ला झाला त्यांना आम्ही त्यांना पाठबळ देऊ.
तुमच्या विचारात जे काही तंटामुक्तीचे अध्यक्ष असतील ते सर्वजण मिळून तुम्ही काय म्हणजे असं पोलीस स्टेशनला निवेदन वगैरे काय त्यांच्या संदर्भात देणार आहात?
हो, देणार आहे की आम्ही एक चर्चा घेऊन आमच्या इंदापूर तालुक्यातले तंटामुक्त अध्यक्ष प्रत्येक गावातली चर्चा करून आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला एक निवेदन देणार आहे.
Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.